Mumbai APMC एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. धान्य मार्केटमधील तब्बल 40 कोटी रुपयांच्या रस्ते काँक्रिटीकरण कामात निविदा प्रक्रियेमध्ये मोठा घोटाळ्याचा आरोप आणि हा मुद्दा थेट सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला आहे. 4 आठवड्यात अहवाल सादर करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आला आहे. याचिकाकर्ता अनिल तिवारी यांच्या तक्रारीनुसार कोणकोणते आरोप करण्यात आले आहेत, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. या निविदेत अपात्र ठेकेदारांना काम, कागदपत्रांमध्ये फेरफार, पात्र ठेकेदारांना प्रक्रियेतून बाहेर ढकलणे असे गंभीर आरोप आहेत. यामध्ये मुंबई APMCचे सभापती, सचिव, 3 अभियंते आणि ठेकेदार यांचा थेट सहभाग असल्याचे सांगितले जात आहे. 1 ऑगस्टला झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची दखल घेतली असून 4 आठवड्यात निविदा प्रक्रियेचा सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानंतर संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे. याचिकेत दोषींवर गुन्हा दाखल करण्याची, ठेकेदारांची अमानत रक्कम जप्त करून ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पणन विभाग आता ॲक्शन मोडवर असून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सहनिबंधकांकडून चौकशी सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या प्रकरणी पणन मंत्री, पणन सचिव आणि पणन संचालक सुप्रीम कोर्टात काय भूमिका घेतात याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. बाजार घटकांकडून तर संचालक मंडळ बरखास्त करून अभ्यासू प्रशासक नेमण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, APMC news.